की भारतीय जनता पार्टी हे एक विचारावर चालते. प- निवडणुका आल्या की सगळेच लोक तिकिटी माग तिकीट मागतात, पण भारतीय जनता पार्टीची ही खासियत आहे की एकदा भारतीय जनता पार्टीने उमेदवार ठरवला की जे जितकेही बाकी इच्छुक उमेदवार असतील, जितकेही कार्यकर्ता असतील, आपल्या वैयक्तिक कोणतेही स्वार्थ सोडून सगळे पक्षाच्या कामाला, पक्षाचा उमेदवार निवडून आणला पाहिजे याच्यासाठी सगळे जोमाने कामात लागतात. आणि या प्रकारचं काही लोकांचे जर नाराज झाले तर निश्चितच आम्ही अ, ती नाराजी दूर करण्यात पूर्ण पूर्ण प्रयत्न. अठरा ते चौदाच्या दरम्यान अध्यक्षाची उमेदवारी डा- अ, आम्ही डिक्लेअर करून घेऊ आणि चौदा ते सतराच्या मधात बाकी सगळ्या अ, वार्डांचे आम्ही निर्णय घेऊ.